के.बी.अबॅकसच्या वतीने करण्यात आला गुणवंतांचा गुणगौरव. सारनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने नांदेड शहरातील बजाज गॅलेक्सी छत्रपती चौक येथील के.बी अबॅकसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी आयोजित करण्यात आला होता. प्रथमतः उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले प्राचार्य संजय शर्मा यांनी उपस्थित मंडळींसमोर आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की, जगातील सर्व शिक्षण क्षेत्र अत्याधुनिक शिक्षण प्रणाली आत्मसात करीत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसमोर अनेक आव्हानं उभी राहिली आहेत. त्यामध्ये गणितासारखा विषय तर खूपच कठीण होत चालला. हा कठीण होत चाललेला विषय सोप्या पद्धतीने शिकविणारे शिक्षक म्हणजे के.बी अबॅकसचे संचालक डॉक्टर सारनाथ सौदंडकर हे होत. वर्षभर झालेल्या अनेक गणितीय स्पर्धा आणि त्यात विद्यार्थ्यांनी मिळवलेले मानांकन हे अभिनंदनीय आहे. अबॅकसच्या होणाऱ्या स्पर्धेत के.बी अबॅकसचे सर्वच विद्यार्थी सहभागी होतात. यामध्ये स्थानिक, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय तसेच राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत 10 मिनिटांच्या परीक्षेत 180 प्रश्न विचारण्यात आले होते आणि चॅम्पियन ऑफ चॅम्पियनचा किताब सृष्टी करडे या विद्यार्थिनीने मिळविला, तर चॅम्पियन हा किताब शैलेश गायकवाड आणि अरविंद सौदंडे यांनी मिळविला. भारतातून प्रथम क्रमांकाने अवनी देशमुख आणि अवधूत देशमुख हे विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्या गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ प्रसंगी माझ्या हस्ते सन्मान होत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे, असे गौरव त्यांनी यावेळी काढले. तसेच यावेळी उपस्थित पालकांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर सारनाथ सौदंडकर यांनी विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये के.बी अबॅकसचा महत्त्वाचा वाटा असल्याचे यावेळी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर अविनाश नाईक यांनी केले. प्रास्ताविक व के.बी अबॅकसची भूमिका प्राध्यापक डॉक्टर महेश बंग यांनी मांडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सारनाथ सौदंडकर हे होते, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक नम्रता बंग यांनी मांडले. कार्यक्रमाचे संयोजन संचालिका प्राध्यापिका शीला सौदंडकर आणि सहकारी शिक्षकांनी केले होते. सदरील कार्यक्रमाला पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सारनाथ अबॅकस जे बहुउद्देशीय संस्था आहे, त्यांच्या माध्यमातून अबॅकस म्हणजे गणिताला सरळ करण्याचे विज्ञान जे आहे हे यांनी शिकवलेलं आहे या ठिकाणी. आणि अत्यंत त्यांचे विद्यार्थी हुशार आहेत आणि त्यांनी विविध क्षेत्रात विविध ठिकाणी जाऊन राष्ट्रीय स्तरावरचे पारितोषिक प्राप्त केलेले आहेत. त्यांच्या कार्यास मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून हे सत्कार्य घडत आहे की जेणेकरून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होणार.
सारनाथ सेवाभावी संस्थेच्या वतीनं जे के.बी.अबॅकस हा जो उपक्रम चालतो आहे हा खरंच स्तुत्यप्रिय आहे आणि हा उपक्रम इथेच नव्हे तर भारतभर नव्हे तर अख्ख्या देशाला हा प्रचलित असलेला यांचा उपक्रम या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे. अशा या महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी आम्हाला त्यांनी या ठिकाणी बोलावलं होतं आणि बोलून या ठिकाणी जे मार्गदर्शन आम्हाला करायला लावलं, विद्यार्थ्यांच्या प्रती जी त्यांच्या मनामध्ये जी आस्था आहे ती आस्था ही कायमस्वरूपी तशीच राहो, विद्यार्थ्यांचं भविष्य ते घडवत आहेत असं भविष्य ते निरंतर तसंच घडवत राहो अशी त्यांना आम्ही सदिच्छा देतो आहे. आणि विद्यार्थी या अबॅकस संस्थेमधले पुढे पुढे जात राहो आणि त्यांची प्रगती अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये व्हावं अशी सदिच्छा आम्ही या ठिकाणी देतो आहोत.
सारनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित के.बी.अबॅकस मागील 2004 पासून कार्यरत आहे आणि या माध्यमातून विविध कॉम्पिटिशन घेतल्या जातात. त्यामध्ये स्थानिक सुद्धा कॉम्पिटिशन असतं. स्थानिकमध्ये सातत्यानं जी मुलं आपले गुणवत्ता निर्माण करतात त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सर्टिफिकेट, मेडल्स प्रोव्हाइड करतो. तद्वतच राष्ट्रीय स्तरावर, स्टेट स्तरावर त्या ज्या एक्झाम्स असतात किंवा इंटरनॅशनल असतात, अशा सगळ्याच कॉम्पिटिशनला आम्ही मुलांना बसवतो. कारण येणाऱ्या काळामध्ये त्यांना ज्या काही कॉम्पिटिशन्स त्यांच्या जीवनामध्ये द्यायच्यात यशस्वी होण्यासाठी, त्याच्यावरचा संस्काराचा भाग म्हणून आम्ही ही गोष्ट करतो. आणि आता पुणे या ठिकाणी महाराष्ट्र अबॅकस असोसिएशनने जो राष्ट्रीय लेवलचा कार्यक्रम घेतला होता, त्यामध्ये आमचे 29 विद्यार्थी सहभागी होते. त्याच्यामधले जवळपास आमचे 13 विद्यार्थी हे फर्स्ट, सेकंड आणि चॅम्पियन, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन आलेले आहेत. ते बाकीचे सगळे जे विद्यार्थी आहेत आमचे थर्ड आहेत. तर अशा सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार सोहळा संपन्न केला होता. तर नांदेडकरांना आवाहन करतो की आपले विद्यार्थी घडवायचे असतील तर कृपया आपण अबॅकसच्या ह्या क्षेत्रामध्ये त्या मुलांना प्रवेश द्या. आम्ही सदैव आपल्या मुलांची सेवा करण्यासाठी, आपली सेवा करण्यासाठी तत्पर आहोत. धन्यवाद.
माझा मुलगा अरविंद अभिमन्यू सौंदडे हा फर्स्ट लेवलपासून 12 लेवल त्याच्या कंप्लीट झालेले आहेत आणि मॅथमध्ये त्याचं प्रोग्रेस चांगल्या प्रकारे आहे. आता स्कॉलरशिपच्या पण एक्झामला तो बसला आहे. आणि मुलगी माहेश्वरी अभिमान सौंदडे हिचं बेसिक पण पक्कं झालं आहे आणि चांगल्या प्रकारे मॅथचे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकते, इंग्लिशचे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकते ती. आता तिची फर्स्ट लेवल कंप्लीट झाली आणि हा पण चॅम्पियन ऑफ चॅम्पियनच्या 2-3 ट्रॉफ्या झाल्या. एक्झाम भरपूर घेतात त्यांनी आणि कुठल्याही एक्झामला नांदेडच्या बाहेर कुठल्याही असो एक्झाम स्वतःचे मूल असे समजून ते काळजीने घेऊन जातात आणि घेऊन येतात. परीक्षेमध्ये कुठलीही अडचण येऊ देत नाही.
माझं नाव अरविंद अभिमान सौंदरे. माझी परीक्षा पुण्यामध्ये झाली होती. त्यात मी यश मिळवला. वडिलांचे आणि माझ्या मम्मीचे सत्कार झाले.
या वतीने मी डॉक्टर सारनाथ सरांचे अभिनंदन मानतो. सन्मान सत्कारामध्ये एक ट्रॉफी, मेडल आणि सर्टिफिकेट.
अबॅकस ही एक संस्थेमार्फत आमच्या नातीला या ठिकाणी इथं पाठवलं. तर सुरुवातीला असं काही वाटलं नव्हतं की ह्या अशा पद्धतीने ह्यांचं शिक्षण राहील म्हणून, पण एक विलक्षण अनुभव आम्हाला आला जे की आम्हाला कधीच माहीत नव्हता. त्या अनुभवामुळं मुलगी आमची एकदम हुशार झाली आणि तिनं महाराष्ट्रात नव्हे पूर्ण भारतामध्ये पहिला क्रमांक मिळवला. त्यामुळे आमचीसुद्धा मान उंचावली आणि संस्थेची सुद्धा त्यामुळं कीर्ती झाली. त्याच्याविषयी आम्हाला खूप मानसिक आणि मनस्वी आनंद वाटतो.
आपल्या नातीची घरी आपण अभ्यासाची कशा प्रकारे तयारी?
आम्ही घरी अशी फारशी तयारी करून घेतली, म्हणजे हे वस्तुस्थिती आहे. पण इथे शाळेमध्ये त्यांना जी काय तयारी झाली तर शाळेच्याच लोकांचं, शाळेच्या शिक्षकांचं कौतुक करावं असं मला वाटतं मनातून.
माझे नाव सृष्टी भुवनेश करडे आहे. माझी एक्झाम पुण्यामध्ये झाली आहे. मी पुण्यामध्ये चॅम्पियन ऑफ चॅम्पियन आले. त्यांच्याबद्दल सारनाथ सरांनी मला 2 गोल्ड मेडल, एक ट्रॉफी आणि एक सर्टिफिकेट दिलेलं आहे. त्यांच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करते.
नमस्कार, माझे नाव शैलेश मारुती गायकवाड आहे. मी पुणे इथे गेलतो, तिथं परीक्षा दिलती, तिथं मला चॅम्पियन मधला पुरस्कार भेटला होता.
खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे सरांचं. त्यांच्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये किंवा माझ्या मुलामध्ये सुधारणा होते आहे आणि के.बी अबॅकसच्या माध्यमातून खूप काही म्हणजे कॉन्सन्ट्रेशन असेल, शिस्त असेल, डिसिप्लिन असेल, ह्या गोष्टी शिकतो आहे त्याच्यामध्ये येतच आहे. आणि जे मॅथ आहे मुळामध्ये जे येणार आहे त्याच्यामध्ये तो परफेक्ट होत आहे. सरांनी सांगितलं, सरांचं गायडन्स ज्याप्रमाणे त्यांनी जे काही क्वेश्चन पेपर दिले होते त्या पेपरप्रमाणे ते सोडून घेणे. घरी काही सर तर इथे घेत होते क्लासमध्ये आणि मी घरी स्वतः आम्ही दोघंही घेत होतो. त्याच्यामध्ये ती प्रॅक्टिस जास्त झाली.